नमस्कार, मी स्मिता, स्मिता क्रिएशनमध्ये आपलं स्वागत करते. तर आज आपण ही बांगडी शिकणार आहे. छोट्या मुलींना घालण्यासारखी ही टोचत नाही बांगडी, लहान मुलांना आपण सहज घालू शकतो. तर याच्यासाठी लागणारं हे साहित्य दाखवते मी आता. हे बघा, हे रंगीत मणी हे वरती लावण्यासाठी लागणार आहे आपल्याला. हे पांढरे मणी नेहमीचे. तर हे आहे वायर, जो आपला धागा घेतो आपण नायलनचा, हा धागा लागणार आहे. आणि एक सुई ही कैची कापण्यासाठी लागतेच आपल्याला. तर हे आपण आता हे चालू करणार आहे. तर करायची सुरुवात. हे बघा, मी 6 मणी ओवणार आहे आता. मी तुम्हाला जे मोत्यांच्या रांगोळीमध्ये ही डिझाईन मी शिकवलेली आहे. हे बघा, ही अशी आता 5 मणी ओवायचे आहे. 5 मणी ओवायचे आहे, त्यातला एक घ्यायचा असतो आपल्याला. ही बघा,
कंटिन्यू.
हे बघा, हा एक मणी आणखी हा मणी घेतला आहे. आता बघा, परत 5 मणी ओवायचे आहे आपल्याला. 5 मणी ओवायचे परत.
हे बघा, 5 मणी हे ओवल्यानंतर याच्यातून एक घ्यायचं आहे. हे बघा, इकडनं असं घ्यायचं आहे आपल्याला. हां, हे बघा, अशी डिझाईन तयार होईल. अशी डिझाईन आपल्याला करायची आहे. 5-5 मणी घेत जायचे, हे बनवायचं. आपल्याला मोठी बनवायची असेल तर मोठ्या माप घ्यायचं हाताचं, आणि लहान बाळाची असेल तर तशी छोटी करायची. हे बघा, ठीक आहे. आणि ही जेव्हाही आपण सुई अशी काढतो तेव्हा आपल्याला अशी थोडंसं असं ओढून घ्यायचं आहे. ओढलं की ती टाईट डिझाईन होते, नाहीतर मग लूज झाली तर मणी असे व्यवस्थित दिसत नाही, एकसारखे दिसत नाहीत. हां, हे बघा, हे असे मी 11 सर्कल केलेले आहेत. आता अशी डिझाईन आपल्याला करायची आहे, तर ह्याला कशी जोडायचं आहे हे मी सांगणार आहे आता. हे बघा, हे 2 मणी घ्यायचे. 2 मणी घेतल्यानंतर हे जे आहे या मण्यातून काढायचं आहे आपल्याला, असं हे असं येईल. परत 2 मणी ओळायचे आहे त्यात. बघा, परत 2 मणी ओळले. हे परत आता या मण्यातून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हा दुसरा इकडचा मणी, तर हे हा सर्कल पूर्ण तयार होणार. ही पूर्ण बांगडी तयार झाली. तर आता आपल्याला हे पुढचे मणी असे घेऊन घ्यायचे आहे, म्हणजे ती टाईट होणार. झाला बघा, पूर्ण बांगडी तयार झालेली. आता वरचे मणी लावायचे आहे आपल्याला याच्यावरती, जे रंगीत मणी लावलेले आहेत मी, हे बघा, हे मणी लावणार आता आपण. हा पुढचा मणी, हा बघा, हा मी पुढचा मणी घेतलेला आहे. तर हा मणी घेतला की याच्यात आपल्याला
कंटिन्यू.
हे बघा, आता आपल्याला रंगीत मणी लावायचे आहे वरती. हे बघा, इथे लावले तसे लावणार आहे मी यालाही. हे बघा, आता हा मणी मध्यभागी यायला पाहिजे म्हणून हा जो मणी घेतला आहे तर इकडनं असा जो दुसरा मणी घ्यायचा आहे आपल्याला तो, हे बघा असं हा मध्यभागी मणी येणार. ठीक आहे. आणि पुढचा मणी परत आपल्याला पुढे असंच घ्यायचं आहे, असं मधून घ्यायचं, परत हा मणी घ्यायचा, परत तसंच हा बघा परत एक मणी घेणार, परत हा मणी घ्यायचा आहे आता दुसरा. हे लक्षात ठेवायचं, हा असा विरुद्ध मणी बघायचा, कुणी कुठे हे कर, मध्यभागी बरोबर मणी यायला पाहिजे असं. हे बघा, हे बघा, परत मणी घ्यायचं आहे. एक एक करत असे मणी हे आपल्याला लावायचे आहेत. तुम्हाला एकसारखे मणी नको असेल, तुम्ही दुसरे मणी पण वापरू शकतात, दोन प्रकारचे मणी पण वापरू शकता त्याच्यामध्ये. मला हे आवडले, मी हे वापरलेत हिरवे कलरचे. ही बघा, आता या प्रकारे आपली बांगडी तयार होईल. ठीक आहे.
Krishna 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 Krishna.
तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. पुढच्या व्हिडिओत आपण भेटू.